हाय, हॅलो, नमस्ते. पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज तुम्ही बघताय मी युनिफॉर्ममध्ये आहे. तर मी आज फर्स्ट माझा प्रमोशन व्हिडिओसाठी मेकअप करण्यासाठी इथे आलेली आहे ऑर्चिड मेकअप स्टुडिओमध्ये, जे की नगरमध्ये प्रेमदान चौकामध्ये आहे. तर मी बघा फर्स्ट टाईम नंतर ना लेन्स खूप असं कधीतरीच टाकतो ना, त्याच्यामुळे खूप त्रास होतो. तर माझी हेअरस्टाईल आता करतायत मॅडम आणि खरंच खूप छान मेकअप स्टुडिओ आहे. जर कोणी नगरमधून असाल, नगरच्या आसपास असाल तर तुम्ही नक्की इथे एकदा व्हिजिट करा. आणि खरंच मेकअप पण खूप लाँग लास्टिंग आहे, खूप काळ टिकणारा आहे. जो मी पर्सनली अनुभव घेतला आहे तोच तुमच्यासोबत शेअर करते आहे. तर खूप छान वाटलं. माझा ॲक्च्युली फर्स्ट हा प्रमोशन व्हिडिओ आहे, रील आहे. तुम्ही माझ्या इंस्टाग्राम IDवर तर रील पाहिलीच असेल. संक्रांत स्पेशल आमचा कपल शूट होता, त्याकरिता मी मेकअप वगैरे हा सर्व काही चालू आहे. मला यांच्यासोबत खरंच खूप छान अनुभव आला. आणि तुम्हाला आणखी एक सांगायची इच्छा आहे की एका मेकअप आर्टिस्टच्या आतमध्ये खूप मेहनत असते, खूप कष्ट असतो, जे आपल्याला असं बाहेरून अजिबात काही समजत नाही की खरंच एवढे कष्ट पण असू शकतात का. जो अनुभव मी प्रत्यक्षात यांच्यासोबत एक दिवस घालवला तेव्हा मला समजलं की खरंच किती कष्ट असतात. एक जेव्हा मॉडेल तयार होते, तुमच्यासमोर येते, 30 सेकंदाची रील असते किंवा 60 सेकंदाची रील असते, त्याच्यामध्ये फक्त आपण रील बघतो आणि स्किप करतो. बट त्या मेकअपच्या मागे जे कष्ट असतात ते फक्त यांच्यामध्ये राहिल्यावरच समजतं. आणि माझे मिस्टर आता आले होते. यांना पण स्टुडिओवर बोलवलं होतं, यांना पण थोडंसं टचअप वगैरे केलं आहे आणि माझ्या कानातलं थोडं सेट करतायत. आणि याच्यानंतर आम्ही राजवाडा हॉटेल इथे शूट करण्यासाठी जाणार होतो. तर तुम्ही इथं बघताय खूप छान इथलचं ठिकाण आहे शूटकरिता. तर आम्ही इकडे गेलो होतो आणि तिथे ऑलरेडी शूट वगैरे चालू होता आणि छान वाटलं. वेगळा काहीतरी अनुभव आयुष्यात घेतला होता असा शूट वगैरे करण्याचा. आणि ऑर्चिड मेकअप स्टुडिओने हा चान्स मला दिला, त्याबद्दल त्यांचे पण खूप खूप धन्यवाद. आणि आणखी असे भविष्यात चान्स तर येतीलच अशी मी आशा करते. आणि तुम्हाला माझा लुक कसा वाटला हे कमेंट करायला अजिबात विसरू नका, कारण ड्युटी व्यतिरिक्त वेगळं काही करता येतं हे जर आपण ठरवलं तर खरंच ती गोष्ट शक्य आहे. अनपॉसिबल अशी काहीच कुठलीच गोष्ट नाही की जी पॉसिबल होऊ शकत नाही. आपण जर मनात आपली इच्छा प्रबळ असेल ना, इच्छाशक्ती, तर आपण कुठलीही गोष्ट मिळवू शकतो हे मला समजलं आहे. आणि माझी इच्छा होतीच की एक कपल शूट करायचाच होता संक्रांतीचा, बट मॅडमकडून अपॉर्च्युनिटी भेटली की चला बाबा मॅडम तुम्ही करताल का, तर मी लगेच हो म्हणाले. आणि खरंच त्यांनी खूप सुंदर मेकअप केला आणि खरंच त्यांच्या कर्तव्याला खूप मोठा सलाम.
आणि पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये, नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत जर कोणी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि हो, मॅडमलासुद्धा ॲप्रिशिएट करा. इंस्टाग्रामवरती त्यांचे ऑर्चिड मेकअप स्टुडिओ म्हणून ID आहे, त्यावर जाऊन त्यांचे बाकीचे पण मेकअप तुम्ही पाहू शकता. त्यांना फॉलो करा, लाईक करा, त्यांचे काही छान छान व्हिडिओ असतील ते पण शेअर करा. Bye, take care.